नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो आहे. मित्रांनो, परवाच पुण्यातल्या मध्यवर्ती भागात असलेल्या बसस्थानकात फार मोठी अप्रिय घटना घडली. त्याने सबंध महाराष्ट्र हळहळला. आता त्या घटनेला वेगवेगळे कंगोरे पुढे येत आहेत, म्हणून सध्या त्याविषयी न बोललेलंच बरं. परंतु या घटनेमुळे बेजबाबदार प्रशासनाचा एक उत्तम नमुना आपल्यासमोर आला आहे. मित्रांनो, शासन लोकाभिमुख धोरण आणतात आणि त्यावर नित्यनियमाने लक्ष देण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी नेमणूक करतात. त्यात बरेच IAS असतात, IPS असतात, तद्वतच उच्च शिक्षित अशा लोकांची त्या ठिकाणी नेमणूक झालेली असते. उद्देश हाच असतो की शासनाचं हे जे धोरण आहे या धोरणाबर हुकूम लोकांना सेवा मिळायला हवी. मात्र होतं उलटच. हे प्रशासनात जे बसलेले आहेत उच्च शिक्षित, अतिउच्च शिक्षित, दांभिक या महाभागांमुळेच शासनाचे धोरण कुचकामी ठरू पाहत आहे. आता या ठिकाणी शासनाने एवढा मोठा यार्ड करून दिला की बसेसची किंवा येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची नीटशी व्यवस्था लागावी म्हणून एक धोरण आखलं आणि त्या धोरणाच्या एक्झिक्युशनसाठी म्हणून हे जे महाभाग त्या ठिकाणी नेमले आहेत हे बहुधा केवळ स्वतःचा कार्यभाग आणि स्वतःचं इप्सित साध्य करण्यासाठीच ते ते आहेत की काय, असा प्रश्न सामान्यांना पडतोच. कारण या महोदयांना भरपूर पगार, त्या पाठोपाठ वारंवार वेतनवाढ, इतर अनेक सोयी सुविधा आणि अनुषंगिक प्रतिष्ठा हे प्राप्त केल्यानंतर, हे प्राप्त करून घेतल्यानंतर लोकांची शासनाची साहजिक त्यांच्याकडून अशी अपेक्षा आहे की त्यांनी या ठिकाणी सुरक्षा आणि शांतता नांदेल या दृष्टीने प्रयत्न करायला हवे. मात्र तसे होताना दिसत नाही आहे. मित्रांनो, हा केवळ पुण्यातल्या बस स्थानकाचा प्रश्न नाही, सबंध महाराष्ट्रभर असे प्रकार कमी अधिक होतातच आणि याची जबाबदारी अंतिमतः परिवहन खात्याच्या महाव्यवस्थापकाचीच असते आहे, कारण त्यांना संपूर्ण अधिकार या संबंधाने दिलेले असतात. पण ते या बाबींकडे दुर्लक्ष करीत वेगळ्याच उद्योगात व्यस्त असतात. त्यामुळे होतं काय, सर्वसामान्यांचे हाल होतात. हे परिवहन खातं आणि त्यातले अधिकारी तर इतके बेरकी आहेत. माझा गेल्या 15 वर्षातला अनुभव आहे. यातले अधिकारी शासन निर्णयाला जुमानत नाही, शासन निर्णय पायदळी तुडवता, केवळ स्वतःला चिरीमिरी मिळावी म्हणून. हे एक मोठं दुर्दैव आहे. एवढंच नव्हे तर उच्च न्यायालयाच्या आदेशाला देखील एक केराची टोपली दाखवता, केवळ भ्रष्टाचार करण्यासाठी. आणि याचे स्पष्ट लेखी स्वच्छ पुरावे मी परिवहन आयुक्त महोदयांना सोपवले. त्यांनी साधी पोच देखील मला दिली नाही. बहुधा हे कदाचित त्यांच्या गावी नाही की मी सगळ्या ज्या तक्रारी या ईमेलद्वारे केल्या आहेत, परंतु त्याला उत्तर देतील कोणत्या तोंडाने? अहो, उच्च न्यायालयाने आपल्या स्पष्ट आदेशात स्पष्ट म्हटले आहे की भार क्षमतेपेक्षा अधिकचं भार असलेल्या वाहन त्याच्यावर तुम्ही ताबडतोब FIR करा. कुणीही करत नाही. त्यामुळे जीवितहानी होते, शासकीय मालमत्तेचं नुकसान होतं. आता परवाचं म्हणजे मागील 8 दिवसापूर्वीचं उदाहरण, नागपूरमध्ये एक 188 टन वजनाचा ट्रॉला त्या कोणत्या एका पुलावरनं गेला आणि त्याचा स्लॅब कोसळला.
इतर अनेक घटनांमुळे तो विषय कुठेतरी दाबला गेला, पण सुदैवाने तिथे जीवितहानी झाली नाही, वित्तहानी तर झाली ना. असे अनेक वेळा प्रकार घडतात. आम्ही पूर्वकल्पना देतही असतो. म्हणजे बेजबाबदार प्रशासनाचे हे सगळे बळी आहेत आणि हे सगळ्याच विभागात आहे बरं का शासनाच्या. आता आपण दुसरं उदाहरण घेऊ, आरोग्य खाते. धुळ्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेल्या एका डॉक्टरने एका अल्पवयीन मुलीचा गर्भपात करायचा प्रयत्न करीत असताना त्या मुलीचा मृत्यू ओढवला. ताबडतोब त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झाला. तो काही दिवस जेलमध्ये जाऊन आला. आता तोच डॉक्टर धुळ्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. तो डॉक्टर म्हणून कार्यरत आहे फक्त कागदावर. धुळे सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांनी जो एक अहवाल दिला या डॉक्टरच्या संदर्भात, त्यात त्यांनी असं म्हटलंय की हा डॉक्टर त्याच्या पत्नीच्या नावाने असलेल्या खाजगी हॉस्पिटलमध्येच सेवा देतो. आणि हा सगळा घटनाक्रम मी आरोग्य खात्याच्या सचिवांना लिहून पाठवला. कोणी म्हैसकर म्हणून सचिव महोदय होते, म्हटलं मराठी माणूस आहे, त्यांच्याकडे मी ती तक्रार पाठवली त्यांच्या व्हॉट्सअपवर. त्यांनी इंग्लिशमध्ये लाथा झाडल्या. त्यांनी माझ्या तक्रारीच्या खाली म्हटलं नोटेड. त्याला आता 6 महिने झाले. हा दुगण्या झाडणारा अधिकारी दुसऱ्या कोणत्या तरी खात्यात स्थिरावला देखील. शिक्षण खात्यात अशी परिस्थिती होती आहे. तत्कालीन एका आयुक्ताने फक्त पैसे उकळण्यासाठी एक पिल्लू सोडलं की 45 शिक्षणाधिकाऱ्यांची मी अँटी करप्शनच्या DGकडे चौकशी करा अशी तक्रार सादर केली आहे आणि माझ्या तक्रारीसोबत पुरावे दिले आहेत. त्या गोष्टीला 2 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले, ना चौकशी झाली ना कोणा शिक्षणाधिकाऱ्यावर कारवाई झाली. मात्र बहुधा पैशाची थैली भरून तो जो आयुक्त होता तो पळालाही दुसऱ्या खात्यात. आणि हीच परिस्थिती सगळ्या खात्यात आहे.
महसुलाचा विषय आपण घेऊ. धुळे जळगावचे जिल्हाधिकारी हे वाळू चोरांना, वाळू माफियांना आणि तद्वतच गौण खनिज बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्या माफियांना पाठीशी घालता हे कागदावर आलंय. याचे पुरावे मी त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि विभागीय आयुक्तांनाही दिले. मित्रांनो, हसू येईल तुम्हाला, केवळ पत्रापत्री सुरू आहे. अहो, लाज वाटते या प्रशासनाची. विभागीय आयुक्त महोदयांच्या कार्यालयाने जिल्हाधिकाऱ्यांना 3-3 स्मरणपत्र दिले की ही जी तक्रार केली आहे राहुल भारतीने पुराव्यासहितची, याच्या अनुषंगाने कारवाई करा आणि अहवाल सादर करा. हो, जिल्हाधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्त महोदयांच्या त्या पत्राचा चोथा केला, गोळा केला आणि त्याला तिला कचऱ्याच्या टोपलीत भिरकावून. ही तर व्यवस्था आहे. काय होणार आहे? शासन लोकांसाठी धोरणं आखतो, पण त्या धोरणांची कार्यवाही प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी करावी अशी अपेक्षा असते. म्हणून याच्यामध्ये वरिष्ठ IAS किंवा IPS निवडले जातात. आता जर त्यांनीच लाज सोडली, त्यांनीच नीतिमत्तेला फाट्यावर मारलं, तर लोकांच्या हालापेष्टात भरच पडणार आहे. त्यामुळे बदनाम शासन होतं, बदनाम पुढारी होता. पण ही आतली गोष्ट आहे. मित्रांनो, आज या 2-3 खात्यांविषयी मी आपल्याशी बोललो की यातले वरिष्ठतम अधिकारी कशा पद्धतीने बनवाबनवी करता आणि स्वतःची झोळी भरता आणि त्याच वेळेला शासन बदनाम होईल हे बघता आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि या अधिकाऱ्यांनी आपण जाब विचारायला हवा ना. एक दोघांच्या जाब विचारण्याला हे बदमाश अधिकारी किंमत देत नाही. संघटितपणे या भामट्यांना प्रश्न विचारायला हवे, या भामट्यांना बंडावून सोडायला हवं. तर मला वाटतं कुठेतरी याच्यावर कंट्रोल येईल. अर्थात हे इतके बदमाश आहेत, एक तर उच्च शिक्षित असतात, यांना तुमच्या प्रश्नांना बगल देऊन उत्तरं देणं देखील चांगल्या पद्धतीने ठाऊक असतं. बहुधा यांचे याच्यासाठी ट्रेनिंग सेशनच होत असतील, परंतु किमान कागदावर यायला हवं आणि कुठेतरी एक दबाव गट निर्माण व्हायला पाहिजे. यासाठी म्हणून तुम्ही आपण प्रयत्न करायलाच हवे.
मित्रांनो, माझी ही मांडणी आपल्याला कशी वाटली? या विषयाने काही आपल्या सूचना असतील तर त्यांचे मी स्वागत करतो आणि जोडूनच विनंती करतो की माझं हे यूट्यूब चॅनल आपण सर्वांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि शेअर करून मला उपकृत करावे ही विनंती. येथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.